श्री स्वामी समर्थ. 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आलेलं आहे. दरवर्षी श्रावण शुक्ल पौर्णिमेला म्हणजे नारळी पौर्णिमेला आपण सगळेजण भाऊ बहिणीचा अतूट नात्याची वीण असलेले राखी पौर्णिमेचा सण साजरा करत असतो. जगाच्या पाठीवर भाऊ बहीण एकमेकापासून दूर जरी असले तरी भावा बहिणीचं नातं दिवसेंदिवस अजून घट्ट होतं. त्याच्यातील प्रेम, काळजी, परस्पर संवाद नेहमी टिकून राहावा व भावाने बहिणीचा कायम एक पाठीराखा व्हावं आणि बहिणीनेसुद्धा भावाची एक पाठराखीण व्हावं म्हणून रक्षाबंधन दरवर्षी साजरं केलं जातं. 2025मध्ये पौर्णिमा ही तिथी 8 ऑगस्टला दुपारी 2:12 सुरू होईल आणि 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24पर्यंत असणार आहे. म्हणजे उदयतिथीनुसार आपल्याला राखी पौर्णिमा ही 9 तारखेला साजरी करायची आहे. आता 9 ऑगस्ट या दिवशी राखी बांधण्याचा वेळ दुपारी पौर्णिमा 1:24पर्यंत असणार आहे. त्यामुळे आपण दुपारी 1:24पर्यंत पौर्णिमा तिथी असेपर्यंत राखी आपल्याला भावाला बांधायची आहे. आता भद्रकाळामध्ये रक्षाबंधनाचा सण साजरा करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे यंदा 2025मध्ये रक्षाबंधन सणादरम्यान भद्रकाळाची सावट आहे की नाही, तर पहा, यंदा भद्रकाळाची सावट या रक्षाबंधनाला नाही, कारण 9 ऑगस्टला सकाळी सूर्योदय होण्याच्या अगोदर भद्रकाळ संपत असल्यामुळे 9 तारखेला आपल्याला राखी पौर्णिमेच्या दिवशी भद्राची सावली नसणार आहे. पण राहुकाळ हा सकाळी 1.5 तास असल्यामुळे आपल्याला त्या वेळेमध्ये राखी बांधायची नाही. तसेच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त, राहुकाळ याची संपूर्ण माहिती पुढे आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर रक्षाबंधनविषयी संपूर्ण माहिती पाहूयात. येत्या 9 ऑगस्टला शनिवारी रक्षाबंधन आलेलं आहे. रक्षाबंधन कशा प्रकारे साजरं करावं, भावाच्या औक्षणासाठी ताट कसं तयार करावं, ताट तयार करताना काय काय वस्तू त्यामध्ये ठेवाव्या, औक्षण योग्य पद्धतीने कसं करावं व कोणत्या वेळेत करावं, या दिवशी कोणत्या नियमाचे पालन करावे, मासिक पाळी, सुतक, विटाळ, गरोदर महिलांना यांनी रक्षाबंधन साजरे करावे का, शुभ मुहूर्त व राहुकाळ कोणत्या वेळेत आहे, याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रक्षाबंधनाचा सण जरी भावा बहिणीचा असला तरी राखी ही एक मुलगी आपल्या वडिलांना, एक वहिनी आपल्या धीराला, एक बहीण आपल्या आते भावाला, मावस भावाला, मामी भावाला देखील बांधू शकते. एक आईसुद्धा आपल्या मुलाला राखी बांधू शकते. तसेच एखाद्या घरात फक्त मुलीच झालेल्या आहेत तर यामध्ये एक बहीणसुद्धा आपल्या दुसऱ्या बहिणीला राखी बांधू शकते. बहीण आपल्या भावाचं औक्षण करते आणि त्याच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधते, अर्थात रक्षासूत्र बांधते, जेणेकरून आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभेल आणि त्याच्या सर्व काही चांगलं होईल. रक्षाबंधनच्या दिवशी भावाच्या उजव्या हाताला राखी बांधणं हे एक अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार उजवा हात हा वर्तमान जीवनातील कर्माचा हात मानला जातो. यासोबतच देवपूजासुद्धा उजव्या हाताने करावी अशीही मान्यता आहे. भावाचं औक्षण करण्यापूर्वी घरातील देवाचे औक्षण करा व एक राखी देवाऱ्याला आवर्जून बांधा. त्यानंतर आपल्या घरातील मंडळीसोबत आपण रक्षाबंधन साजरं करू शकतो. राखी सूर्यास्ताच्या वेळेला बांधू नये. सूर्य मावळल्यानंतर आपल्याला औक्षण करायचं नसतं. तेवढा नियम तुम्ही नक्की पाळा. आता पाहूया औक्षणाचं ताट कसं तयार करावं. औक्षण करताना कोणकोणते साहित्य लागतात ते आपण प्रथम पाहूयात. तर आपल्याला प्रथम तामण लागतं. त्यामध्ये आपण हळदी कुंकू बरोबर मध्यावर अक्षदा ठेवायच्या असतात. तसेच उजव्या हाताला सुपारी अंगठी ठेवायची, तसेच मध्येच निरंजन पेटावून ठेवायचं आणि डाव्या हाताला कापूस व दुर्वा ठेवाव्या. हे औक्षणाचे तामण खाली ठेवताना अगोदर तांदूळ खाली ठेवा आणि त्याच्यावरती नंतर तामण ठेवावे. आता ओवाळताना म्हणजेच औक्षण करताना ज्या गोष्टी वापरल्या जातात त्या आपण का वापरल्या जातात याबद्दल आपण थोडक्यात त्यांच्याविषयी माहिती घेऊ. तर प्रथम निरंजन याविषयी माहिती जाणून घेऊया. औक्षण करताना निरंजन का बरे वापरतो? तर निरंजन म्हणजे दिवा. जर त्याने ओवाळल्याने त्याच्या आयुष्यातील अंधार जाऊन त्याचे आयुष्य उजाळून निघावे. निरंजन हे नेहमी 2 वाती किंवा 5 वातीचे असावे. त्यामध्ये तेल घालावे हे लक्षात ठेवा. तूप घालून त्यात फुलवात लावून ते निरंजन आपण तयार करतो ते देवाला ओवाळण्यासाठी वापरावे. हिंदू संस्कृतीत आपण सर्व कार्य अग्नीला साक्ष ठेवून करतो. अग्नी हा परमेश्वर व आपल्यातील दुवा आहे. आपण ज्याला ओवाळतो त्याचे शुभ कल्याण व्हावे अशी प्रार्थना सदिच्छा परमेश्वरापर्यंत अग्निमार्फत जावी म्हणून निरांजन पूजा आरती करताना दिवा लावतो. तसेच आता आपण सुपारी पाहूयात. त्याचं आयुष्य सुपारीसारखे ठणक व मजबूत व्हावे म्हणून आपण औक्षण करताना सुपारी वापरतो. सोने, सोनेने का ओवाळतो, चांदीने का बरे नाही? तर त्याचे आयुष्य सोन्यासारखे निकलंक होऊ, त्याच्या आयुष्याला सोन्यासारखे झळाळी येऊ. अगदी साधा सोपा अर्थ आहे. आता अक्षदा. अक्षदा करतानाही अखंड तांदळाची अक्षदा असावी. ती कुंकू किंवा हळद लावलेली किंवा बनवलेली असावी. म्हणजे पांढरे तांदूळ घेऊ नका. अक्षदाने आपण आशीर्वाद देतो. तसेच त्या शुभ कार्यातही वापरल्या जातात. ओवाळून झाल्यावर शेवटी डोक्यावरती कापूस ठेवायचा, म्हणजे कापसासारखा म्हातारा हो, म्हणजे कापसासारखे पांढरे केस होईपर्यंत तुला भरपूर आयुष्य मिळो, असा कापूस डोक्यावर ठेवण्याचा अर्थ आहे. माझी आजी कापसाबरोबर दुर्वा पण घ्यायची आणि दुर्वासारखा ताटकणा असू दे आणि कापसासारखा म्हातारा हो असा आशीर्वाद द्यायची. थोडक्यात काय तर चांगले आरोग्य मिळो असा आशीर्वाद द्यायचे. आता औक्षण कसे करावे ते पाहूयात.
आपण प्रथम तामण हे तांबे किंवा पितळेचे किंवा चांदीचे असावे, ताट किंवा ताटली नसावी. निरांजन लावावी. ओवाळताना पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तर दिशेला तोंड असावे, फक्त दक्षिण दिशेला नसावे. प्रथम पाट मांडावा, पाटाभोवती रांगोळी काढावी, त्या रांगोळीवरती हळदी कुंकू टाकावे. नंतर औक्षण करताना भावाच्या डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. मधल्या बोटाने किंवा अंगठ्याने खालून वर आज्ञाचक्रावरती कुंकू लावावे आणि त्या कुंकवावर अक्षदा लावून उरलेल्या अक्षदा म्हणून अक्षदा त्याच्या डोक्यावरती टाकाव्या. नंतर अंगठी व सुपारी दोन्ही एकत्र घेऊन आपल्या डाव्या बाजूकडून त्याच्या तोंडाकडून ओवाळून उजव्या बाजूकडे न्यावी आणि तामणाला स्पर्श करून परत डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे तोंडावरून ओवाळून न्यावी. असं 2 वेळा करायचं आणि नंतर तामणामध्ये सुपारीने अंगठी ठेवून द्यायची. त्याच्यानंतर 2 हातात तामण घ्यायची, एका हातात घ्यायचा नाही आणि डावीकडून उजवीकडे म्हणजेच घड्याळाच्या दिशेने असे 3 वेळा ओवाळायचे. ओवाळत असताना अक्षवंत हो, यशवंत हो, कीर्तिवंत हो असं ओवाळताना 3 वेळा म्हणायचं. ओवाळून झाल्यावरती भावाला राखी बांधावी. राखी बांधताना प्रथम भावाच्या उजव्या हाताला नारळ द्यावा, त्यानंतर उजव्या हातात राखी बांधावी. एक लक्षात ठेवा, राखी बांधताना हात मोकळा न ठेवता हातात नारळ देऊनच राखी बांधावी. राखी बांधताना पुढील मंत्र म्हणावा. येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वम अनुबध्नामि रक्षे माचल माचल. हा मंत्र प्रत्येक बहिणीने राखी बांधताना नक्की म्हणा. या मंत्राचा उच्चार करूनच भावाच्या उजव्या हातात राखी बांधावी. नंतर भावाला काहीतरी गोड खायला द्यावे, जसे की पेढे, मिठाई वगैरे. आता शेवटी रक्षाबंधनाला बहिणीला ओवाळणी म्हणून काय द्यावे? भावाने बहिणीला ओवाळणी काय द्यावी तर सोने देऊ नये, कारण सोनं गरम असतं आणि त्यामुळे बहिणीचा स्वभाव रागीट व तापट होतो असं म्हटलं जातं. म्हणून बहिणीला ओवाळणी म्हणून चांदीच्या वस्तू देऊ शकता, मिठाई, कपडे, पैसे देऊ शकता. त्यानंतर भाऊ लहान असेल तर बहिणीच्या भावाने पाया पडावे, जर भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावे. तर अशा पद्धतीने तुम्ही रक्षाबंधन साजरे करू शकता. आता जर तुमच्या घरामध्ये सोयरे असेल, सुतक असेल तर तुम्ही रक्षाबंधन साजरं करू नका. पुढच्या वर्षी रक्षाबंधन येईल त्यावेळेस तुम्ही राखी बांधू शकता. त्याचबरोबर ज्यांना मासिक धर्म आणि अशा मुलींनी, अशा महिलांनी सुद्धा रक्षाबंधन साजरा करू नये. ही एक पूजाच आहे. तसेच गर्भवती महिला की ज्या महिला प्रेग्नंट आहे, गरोदर आहे, तर त्या राखी बांधू शकतात, रक्षाबंधन साजरं करू शकतात. त्यानंतर राखी आपण कशी बांधावी? राखी बांधताना तुम्ही पिवळ्या, हिरव्या किंवा लाल रंगाची राखी घेऊ शकतात, परंतु राखी चुकूनही काळ्या रंगाची, काळ्या धाग्याची घेऊ नये. लाल, पिवळा किंवा केशरी धागा असलेली राखी घ्यावी.
तसेच ती अर्थपूर्ण असावी, शुभचिन्ह वगैरे असलेली असावी. राखी तुटल्यास तिला नाण्यासह झाडाखाली ठेवण्याचा सल्ला धर्मशास्त्रामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर राखी बांधल्यानंतर ती कधी काढावी तर रक्षाबंधनाच्या दिवशी बांधलेली राखी 24 तासानंतर तुम्ही काढली तरी चालते. त्याचप्रमाणे जन्माष्टमी सणाच्या दिवशी राखी काढली जाऊ शकते किंवा काही लोक जोपर्यंत राखी किंवा रक्षासूत्र स्वतःहून निघत नाही तोवर ती काढत नाहीत. आता जाणून घेऊया राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त. भद्र काळात किंवा राहू काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. यामुळेच भद्र काळात कोणतेही शुभ कार्य आणि मंगल कार्य केले जात नाहीत. यंदा नारळी पौर्णिमा ही 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी दुपारी 2:12 सुरू होत आहे आणि 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी दुपारी 1:24 संपत आहे. सूर्योदय स्थितीनुसार 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरे करायचे आहे. 9 तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:22 पासून ते पहाटे 5:04 मिनिटापर्यंत आहे. अभिजित मुहूर्त 9 तारखेला दुपारी 12:17 पासून ते दुपारी 12:53 मिनिटापर्यंत आहे. 9 तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त आहे. हा पहाटे 5:35 मिनिटापासून ते दुपारी 1:24 मिनिटापर्यंत आहे. पण 9 तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाळसुद्धा आहे. राहुकाळ हा 9 तारखेला सकाळी 9 वाजता सुरू होत आहे आणि सकाळी 10:30 वाजता संपत आहे. त्यामुळे या 1.5 तास सोडून तुम्ही 9 तारखेला सकाळी 5:30 वाजल्यापासून ते दुपारी 1:24 कधीही आपल्याला भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर 9 तारखेला दुपारी 1:24 अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. पण ही राखी पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण 9 तारखेला पौर्णिमा साजरी करणार आहोत. तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भले पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण ही सूर्याने बघितलेली आहे, म्हणून 1:24 सुद्धा दिवसभर तुम्ही भावाला राखी बांधली तरीसुद्धा चालेल. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रकाळाचा खूप अडथळा असतो, पण यंदा मात्र भद्रकाळ जो आहे तो 8 ऑगस्ट 2025 रोजी आहे. दुपारी 2:12 सुरू होत आहे आणि तो 8 तारखेलाच मध्यरात्री 1:52 संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्रकाळ नाही आहे. त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. पण राहुकाळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहुकाळसुद्धा फक्त 1.5 तासाचा आहे. 9 तारखेला सकाळी 9 ते 10:30 ही वेळ सोडायची आहे. मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता.
तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. तर ही माहिती तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांनाही माहिती उपलब्ध होईल. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.